तर हे बघा काय आणलंय मित्रांनो आम्ही. काय येतंय का ओळखायला? तर सांगतोय काय आहे ते. तर सौम्याला आणि श्राव्याला भरपूर अशा बॉब्या खायची इच्छा झाली, कारण आता पाऊस बाहेर पडतोय आणि पाऊस पडल्याच्या नंतर कसं जरा असं तळलेलं मळलेलं पदार्थ लय खाऊ वाटतात माणसाला, भजी, चहा किंवा बॉब्या हे असं. तर म्हणलं लय बॉब्या खायच्यात. तर ते म्हणलं आम्हाला बॉब्या खायच्यात. मग मी काय म्हणलं, सौम्य श्रावू दुकानामधल्या बॉब्या काही चांगल्या नसतात, कारण काय असतंय त्या कसल्या पण तेलात तळलेल्या असतात किंवा भरपूर दिवसाच्या तळलेल्या असतात, किंवा कधी कधी काय असतंय की ते बॉब्या म्हणजे त्याच्यात कारखान्यामध्ये याच्यामध्ये ते बॉब्यामध्ये बॉब्या भरताना तळून झाल्याच्या नंतर काय असतंय किडं वगैरे जाऊन बसलेले असतात. त्यात तुम्ही बऱ्याचशा वेळा बघितले असतात, तसला कातीन नावाचा प्रकार त्याचा प्राणी असतो बघा, त्या बॉब्यामध्ये जाऊन बसतो. तर मग म्हणलं तुम्ही काय करा, त्या बॉब्या नको खायला, तर तुमच्यासाठी मी काय करतो दुसऱ्या बॉब्या आणतो. तर दुसऱ्या बॉब्या कुठून आणतात तुम्ही म्हणता कुठून आणल्या? तर काल होता आमच्या गावचा बाजार आणि बाजारामध्ये आपल्या असं पाकिट विकाय येतात बघा बॉब्यांची वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. तर हे तसेच बॉबीचा प्रकार आहे एक, हे दोडका दोडका प्रकार आहे बघा हा बॉबीचा, भेंडी बॉबी. तर हे भेंडी बॉबीचा प्रकार आहे, भेंडीसारखा होता तळायच्या नंतर तुम्हाला दाखवतोच मी. आणि आपल्या दुसऱ्या बॉबींसारखा पण बॉबी होत्या.
मोठ्या लांबक्या बॉब्या नसतात का पिवळ्या कलरच्या, त्या होत्या, दोडका बॉबी होती.
हां
परत तसले स्टार निघलेत बघा आता छोटे छोटे, ते स्टार पण होते.
हां नवीन स्टारच्या आणि दहा रुपयाला तर पाकिट आहे. आणि मग म्हणलं चला तुम्हाला आता मग बाजारातून घेऊन आलो ह्यांना. आणि म्हणलं आता आप आता बाहेरचं तेल कसं पण असतं ना, मग आपलं घरच्या तेलात तळावं. आणि मग आमच्या मिसेसला म्हणलं एक काम कर, मुलींसाठी बॉब्या तळायला घे. तर मग तिने घेतल्यात बघा आता तळायला बॉब्या. आणि त्याच्यासाठी तिने तेल गॅस गॅसवर आपली कढई ठेवली आणि तेल ओतलंय त्याच्यात. तर चला आता आपण घेऊ बॉब्या तळायला. करा गॅस सुरू.
तर श्रावला इतक्या बॉब्या आवडतात आणि तिचे केस पण भरपूर वाढलेले. तर म्हणला जातो कटिंग करून ये, मग तुला मी बॉब्या तळून देते. त्या टायमिंगला श्राव गेली कटिंग करायला. तर श्रावचे केस बघा आता कटिंग केल्या किती भारी दिसायला लागले श्राव. नाही तर केस लय वाढलेले, सारखे डोळ्यावर येत होते. आणि दोन वेण्या घातल्या तिच्या तरी पण ती काढून टाकायची, कारण की तिला आवडतच नाही दोन शेंडे, लगेच काढून टाकायची. मग आता केस कापले तर छान दिसायला लागले. त्यामुळे मी म्हणलं जा आधी केस कापून ये, त्याच्यानंतर तुला बॉबी तळून देईन. मग त्या टायमिंगला ती केस कापायला गेली,
हां, नाहीतर काय होते तिच्या डोळ्यावर जरी केस आले तरी ती काही साईडला करत नव्हती. आणि ते काय करते, कठीण करायला न्यायचं म्हणलं का नाही की रडती.
रडती लगेच.
म्हणून मग तिला गोड बोलून न्यावं लागतं. मग स्टेशनला असं गोड बोलून नेलं तिला, म्हणलं चला आपण त्या दुकानातून काहीतरी घेऊ. आणखीन पण ते म्हणले नाही नाही पप्पा मला आधी बॉब्या खायच्यात. म्हणलं थांब जरा, बॉब्या सकाळ सकाळ नको, आता तिथं झोपेतून उठली, थोडं फ्रेश होऊ आणि आपल्याला कटिंग करायला जायचं. नाही म्हणले मला आधी बॉब्या तळून द्या मगच कटिंगला नेते न्या. तर मग म्हणलं नको बाळा, काय करू आपण, पहिलं कटिंग करून येऊ आणि तुला हॉटेलमध्ये चहा पण पाजतो. तिला चहा प्यायचा लय नाद आहे हॉटेलमधला, घरचा नको म्हणते, हॉटेलमधला चहा पाहिजे.
घरी ती कधीच चहा पित नाही, कधी म्हणजे कधीच घरी पित नाही चहा
तिला लागतो दुधाचा चहा आणि ती आणि आम्हाला पित्त होतं दुधामुळे, त्याच्यामुळे काय दुधाचा चहा नको म्हणलं.
हॉटेलचा.
आणि ते म्हणले पप्पा मला दुधाचा चहा पाजा. मग म्हणलं चालतंय चल. आणि मग तिकडून कटिंग करून आलो आम्ही. आलो की पहिले म्हणजे आता द्या तळून. अगं म्हणलं श्रावू पहिले आंघोळ कर, अंगावर केसही पडल्यात कटिंग केल्याने. मग तिने तिच्या मम्मीने आंघोळ घातली तिला. आणि त्याच्यानंतर मग लगेच म्हणले आता अंग हे पुसलंय चला. अगं म्हणले श्राव तुला थोडासा मेकअप करू दे. मग मेकअप हे केला. आता बघा कशी दिसती श्राव, इकडे बघ बा.
श्राव बघ
हा तर पहिले डोळ्यावर केस यायचे, आता येत नाही, तर गोल कट केलाय तिचा. आणि मग म्हणले आता बॉब्या तळायला घ्या. मग तिची मम्मी आली, म्हणली ओ बॉब्या तळायचं म्हणते श्राव. म्हणलं तळ ना मग. मग आता इथं घेतल्यात आता बॉब्या तळायला मस्तपैकी. तर ह्याच्यात बऱ्याचशा आता बॉब्या आपल्या तळून झाल्यात. ही भेंडी बॉबी आहे बघा. ही भेंडी बॉबी म्हणजे आपण भेंडी कापल्याच्या नंतर कशी दिसते त्याच पद्धतीने बघा ही भेंडी बॉबी आहे. असा दोडका बॉबी पण असते, भेंडी बॉबी, आणि आपल्या पिवळ्या बॉब्यांसारख्या पण पिवळ्या बॉब्या असतात बघा.
ताट घे ग बाळा इकडं.
दहा रुपयाला पाकिट भेटतं आणि भरपूर येतं त्याच्यात.
हम्म
कमीत कमी दोन तीनशे पीस असतात बघा असं भेंडीसारखे दहा रुपयाच्या पाकिटमध्ये. तर बघू शकता तुम्ही का तळायचं झालंय तळून. हा खावा आता श्राव घ्या.
अय गरम आहे, गरम आहे, गरम आहे, थांब.
गरम आहे गरम आहे, भाजन भाजन भाजन.
तर कमी वेळेत तळून होतात बरं का हे, कारण की आपल्याला वाटतं नाही का बाया तेल कुठं जात बसायचं, घरी आणून बॉब्या तळून द्यायच्या म्हणलं पोरींना तर.
पण कसं असतं बाहेरचं तेल खराब असतं ना, आणि आपण घरामध्ये चांगलं तेल आणतो.
हा आणि पाच मिनिटातच एकदा गॅस चालू केला आणि तेल गरम झालं ना, गॅस बंद केला तर त्या गरम तेलात सगळे बॉब्या तळून होतात आपले, कारण की ह्याला जास्त तेल गरम लागत नाही, करपून जातात, है का नाही.
हा
तर माझ्या पोरीने तोंड बघा कसं केलंय, कारण की तिला कळालंय की लय टाइम झाला आपल्याला असंच नादवायला लागल्यात, बॉब्या काय खायला द्यायला.
नाही नाही आता खा श्राव, घे घे तुला बॉबी, घे घे सौम्या.
<laughs>
हा घे.
थांब थांब थांब, धर फुकून खा.
आपण पण बघूया कशी लागती बॉबी. हम्म
पावसाळ्यात ना दुकानातल्या बॉब्या साधून जातात, चांगल्या लागत नाही, पण ह्या घरच्या आहेत ना करून करून लागतात.
कडकडीत अशा करून करून भाजल्यात. आणि गरम गरम खाण्याची जरा मजा वेगळीच असते, जरा गरम गरम आहे ना त्याच्यामुळं जास्त कडकडीत. आणि पावसाळ्यात कसं होतं आता दुकानमधलं आणलं ना साधवून गेलेलं असतं.
आणि साधवून गेले चव लागत नाही. कोणचे बी कुरकुरे घेऊन या, काही घेऊन या, पावसाळ्यात सगळे साधवून गेलेले असते बघा तुम्ही. त्यामुळं घरी आणायचं एक पाकिट तळून घ्यायचं. कुठं पाकिट भेटतंय, कुठं वजना भेटतंय, पावशेर आत पावशेर पण भेटतात बरेच जागे, आहे का नाही.
हम्म तर चला बाय मित्रांनो, या बॉब्या खायला.
बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.
राव बाय बाय कर.
बाय, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
हा बॉब्या खायला या म्हणा,
या बॉबी खायला.
<laughs>
बॉब्या खायला या म्हणा.
बॉबी खायला या.
हम्म.